पुण्याहून ठोसेघरला धबधबा पाहण्यासाठी गेलेल्या युवकांची चारचाकी गाडी परत येत असताना सज्जनगड फाटानजीक कारीगावच्या बाजूला सुमारे 200 फूट खोल दरीत कोसळली. त्यांना तात्काळ रेस्क्यू करण्यात यश आले. सविस्तर घटना अशी की पुणे येथील पर्यटक ठोसेघर चाळकेवाडी परिसरात पावसाळी पर्यटनासाठी गेले होते. तेथून सुमारे 11:30च्या दरम्यान परत येत असताना ज्या ठिकाणी उरमोडी धरणाचा व्ह्यू पाहण्यासाठी गाड्या थांबतात त्या वळणावरच ठोसेघरहून सातारच्या दिशेने येत असताना दरीचा अंदाज न आल्याने MH 12 FF 4514 ही गाडी थेट रस्ता सोडून खोल दरीत कोसळली. ही घटना या ठिकाणी उभ्या असलेल्या युवकांनी पाहिली. त्यांनी तात्काळ ही घटना राजीव भैया भोसले तसेच पोलीस निरीक्षक तांबे यांना कळवली. त्यांनी तात्काळ मदतीसाठी चक्र फिरवली. खोल दरीत जाऊन आंबवडे येथील नितीन देशमुख, निलेश देशमुख, सागर देशमुख, विजय जिमन यांनी त्यांना दरीतून बाहेर काढण्यास मदत केली. गाडीतील दोन युवक, एक महिला जास्त जखमी होती. भेदरलेल्या जखमी महिलेला त्यांनी दिलासा देत बाहेर काढले. तसेच जखमींना अँब्युलन्समध्ये चढवले. यावेळी सातारा तालुका पोलीस स्टेशनचे कर्मचारीही उपस्थित होते. जखमींना तात्काळ मदत मिळाल्याने सुदैवात जखमींचे प्राण वाचले.